उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा सुरू असतानाच राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीमुळे राजकीय समीकरण बदलतील का, याकडे सर्वांचं लक्ष. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा, मात्र फडणवीस यांनी घेतली राज ठाकरे यांची भेट. तब्बल 1 तास दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. त्यामुळे फडणवीस गेम चेंजर होणार का, याकडे राजकीय वर्तुळात चर्चा. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबत ठाकरे यांची शिवसेना आशावादी. राज ठाकरे, फडणवीस यांच्या भेटीवर शिवसेनेची सावध भूमिका, ही वैयक्तिक भेट असू शकते असं म्हणत अंबादास दानवे यांनी या भेटीमुळे युती होण्यास काहीच अडचण नाही असं सांगितलं. मनसे नेते संदीप देशपांडे, अमेय खोपकर यांनी घेतले उद्योग मंत्री उदय सामंत यांची भेट. नवी मुंबईतल्या विकास कामांसंदर्भात ही भेट असल्याची संदीप देशपांडे यांनी दिली माहिती. ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांचा कॉम्प्युटर गेम अशा नाना पटोले यांच्या वक्तव्यानंतर नाना पटोले म्हणजे भ्रष्ट मेंदूचा माणूस, चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. अमरावतीमध्ये बच्चू कडूंची प्रहार संघटना आक्रमक. नागपूर अमरावती महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलन, तर अमरावतीच्या डवर गावामध्ये अर्धदफन आंदोलन. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आजचा 5वा दिवस. तब्येत खालावली. आज संभाजीराजे, राजू शेट्टी, लक्ष्मण हाके, रोहित पवार घेणार भेट. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस. सिद्धार्थ उद्यानातील भिंतीचा काही भाग कोसळला. 2 महिलांचा दुर्दैवी मृत्यू. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस. अमरावती, वाशिम, बीड, अहिल्यानगर इथे पावसाचा जोरदार तडाखा. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली तर घरांचे पत्रेही उडाले. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना SCBC आरक्षणाला स्थगिती नाही, मुंबई हायकोर्टाचा निर्णय. तुर्तास मराठा विद्यार्थ्यांना SCBC मधूनच शैक्षणिक प्रवेश. पुढील सुनावणी 18 जुलैला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.